अबोली या मालिकेच्या चौदा जूनच्या भागामध्ये अबोली आजीला सांगत असते, आजी तुम्ही काळजी करू नका, हे वकील खूप चांगले आहेत, ते सत्याच्या बाजूने लढतायत आणि आपली बाजू सत्याचीच आहे की नाही, म्हणजे आपल्याला काहीही घाबरायचं कारण नाहीये, आपणच ही केस जिंकणार, तुम्ही निश्चिंत मनाने घरी जा, फक्त उद्या येताना सुमीला घेऊन या, कारण कोर्टामध्ये जज साहेबांनी सुमीला बोलवलेलं आहे. आजी म्हणते, पण अबोली सुमी कशाला? आता आजीच्या मनात काय चालू असतं हे काही कळत नसतं, पण आजी सुमीला या सगळ्या केसपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करत असते. अबोली म्हणते, हो आजी, काहीही झालं तरी उद्या सुमीला तुम्ही घेऊन यायला पाहिजे. आता अबोलीचं हे बोलणं ऐकून आजी थोडीशी गडबडते आणि आता सुमीला उद्या आणायलाच पाहिजे या विषयामध्ये आजीला टेन्शन येतं. तितक्यात अंकुश येतो, अबोली चल आपल्याला जायचंय ना. अबोली म्हणते, सर तुम्ही कुठे होतात? म्हणजे मी पूर्ण केस लढेपर्यंत मला तुम्ही कुठेच दिसला नाहीत. यावरती अंकुश म्हणतो, मी मागच्या बाकड्यावरती बसलो होतो. यावरती अबोली म्हणते, सर म्हणजे तुम्ही मला लपून छपून पाहत होतात का? अंकुश म्हणतो, हो, म्हणजे काय फनी केस चालू होती एकदम. अबोली म्हणते, खरं सांगू का तर मला ना या सगळ्या केसमध्ये केस कमी आणि कॉमेडी शो चालू आहे असं वाटत होतं. म्हणजे ते श्रेयस मराठेने जज साहेबांना पण सोडलं नाही, जज साहेबांवरती पण कमेंट करत होते. फायनली जज साहेब सुद्धा कंटाळले. पण खरं सांगू का, तो लॉयर एकदम लॉयर आहे तो एकदम चांगला आहे, डिग्निटी मेंटेन करून आहे आणि कधीही खोट्याची साथ देणार आहे, त्यामुळे ही केस लढायला मला खूप मजा येणार आहे. आणि खरं तर मला श्रेयस मराठे हे व्यक्तिमत्व खूप चांगलं वाटलं. यावरती अंकुश अबोलीकडे एकटक पाहत राहतो. अबोली म्हणते, सर काय झालं? यावरती अंकुश म्हणतो, याआधी तू कधीच कोणाची इतकी स्तुती माझ्यासमोर केली नाहीस ना म्हणून. अबोली म्हणते, नाही सर, म्हणजे तसं नाही, मला खरंच त्यांच्यामधला माणूस म्हणून तो माणूस खूप भावला. म्हणजे एक प्रकारे तो केस लढत असला तरी तो खोट्याची साथ देत नाहीये, खऱ्याची साथ देतोय आणि त्यामुळे माझी केस ही खऱ्याची आहे. त्यामुळे जे जसं जसं केस पुढे जाईल ना तसं माझं सत्य किंवा माझ्या केसबद्दलचं सत्य त्यांना नक्कीच समजेल. अंकुश म्हणतो, असं नाही ग, तू स्तुती केलीस तर काही मला वाटलं नाहीये, स्तुती करण्याच्या सारखाच तो असेल. बरं ते जाऊ दे, चल आपण घरी जाऊया ना, रमा वगैरे वाट पाहत असतील. असं म्हणत असताना अबोली आणि अंकुश घरी जायला निघतात तर अबोलीला शिंका चालू होतात. म्हणून आता तोंड पुसण्यासाठी अबोली आपली पर्स उघडते आणि त्याच्यामधून रुमाल काढण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या पर्समधला रुमालच गायब असतो. मग अंकुश म्हणतो, जाऊ दे, हा माझा रुमाल घे. अबोली म्हणते, सर असं कसं, पण सकाळी तर मी पर्समध्ये माझा रुमाल टाकला होता, मग आत्ता कुठे गेला? अंकुश म्हणतो, राहू दे, आपण नंतर शोधू, आधी तू रुमाल घे बरं. असं म्हणत अंकुश अबोलीला रुमाल देतो. मग अबोली शिंक येते, रुमालाने ती शिंक आता अडवण्याचा प्रयत्न करते आणि दोघं जण घरी जायला निघतात. इकडे अंकुश अबोली घरी जायला निघतात, तिकडे आता अबोलीचा रुमाल हा श्रेयस मराठे याच्याकडे असतो. श्रेयस विचार करतो, ज्याप्रमाणे अबोली तुझा रुमाल हा माझ्याकडे आलाय ना, त्याप्रमाणे एक दिवस तू सुद्धा माझ्याकडे नक्कीच येशील. असं म्हणत अबोलीच्या प्रेमामध्ये वेडा झालेला श्रेयस आता घरी जायला निघतो. इकडे अबोली आणि अंकुश घरी येतात आणि पाहतात तर काय, पाहतात तर घरामध्ये खूप सारे आता पिशव्या, खूप सारे गिफ्ट्स आणि बॉक्सेस असतात. त्यावरती अंकुश म्हणतो, रमा अगं कोणी पाहुणा आले का, कुणाचे आहेत हे सगळे गिफ्ट्स वगैरे? यावरती रमा सांगते, अंकुश अरे ती परत आले. अंकुश म्हणतो, अगं ती कोण, काय बोलतेस तू? यावरती रमा म्हणते, अरे ती परत आले, ती बाहेर आहे, बघ जा. यावरती अंकुश म्हणतो, ती कोण? मग ती ती कोण पाहण्यासाठी अंकुश, अबोली, रमा तिघे बाहेर येतात. तर बाहेर दुसरं तिसरं कोणी नसून नीता दुबईवरून परत आलेली असते. नीताने अगदी अरब सारखा वेश घातलेला असतो, पांढरं कफ्तान घातलेलं असतं, हातामध्ये पैसे मिरवत असते, चाळकरांना पैशाचा तोरा दाखवत असते, गळ्यामध्ये सोनं काय घालून आलेली असते. आणि तितक्यात तिथे अंकुश येतो. अंकुश आल्यावरती अंकुश म्हणतो, तू? यावरती नीता म्हणते, मग मी फॉरेनवरून परत आले, बघ बघ पैसे बघ, असं म्हणत ती आता इकडे पैसे अंकुशला दाखवते. चष्मा लावून अंकुश समोर रुबाब झाडत ती म्हणते, मी फॉरेनला होते ना. अंकुश म्हणतो, अगं फॉरेन पण कुठचं फॉरेन, कुठे फॉरेन? त्यावर नीता म्हणते, अरे फॉरेन फॉरेन. अंकुश म्हणतो, अगं फॉरेनमध्ये कोणता देश? नीता म्हणते, दुबई. अरे माझ्या कपड्यावरून तुला कळत नाहीये का, मी दुबईला होते, शरद दुबईला खूप पैसा कमवतायत, मला इथली आठवण आली म्हणून मी इकडे आले, बघ बघ पैसे बघ, असं म्हणत नीता आपल्या श्रीमंतीचा आता रुबाब सगळ्यांच्या समोर झाडत असते. त्यानंतर नीता आता घरात येते. नीता घरात आल्यावरती आता सगळेजण नीताच्या अवतीभोवती असतात आणि त्याच वेळेला नीता सांगत असते, खरं सांगू का अंकुश, शरद तिकडे खोऱ्याने पैसे कमवत आहेत, तिकडे त्यांचं अगदी मजेत चाललेलं आहे, पण मला ना मला या सगळ्यामध्ये इकडची आठवण आली म्हणून म्हटलं आपण आपलं इकडे यावं, चार दिवस इंडियामध्ये राहावं, आपल्या चाळीसारखी दुसरी जागाच नाही, म्हणून मी आपली इकडे आले. पण नीताचा मोठेपणा ऐकण्यामध्ये कुणा कुणाला इंटरेस्ट नसतो. भावना इकडे देवपूजा करत असते. थोड्या वेळाने इकडे आता नीता म्हणते, अबोली मला कळलं तू वकील झालीस, पण वकील झालीस म्हणून घरातली कामं करण्यासाठी रमाला पगारावरती नाही ना ठेवलंस? यावरती अंकुश म्हणतो, नीता जरा तोंड सांभाळून बोल. तेवढ्यात नीताचं लक्ष भावनाकडे जातं आणि या इथे म्हणजे तुम्ही भावना मॅडमच ना, काय अवतार काय करून घेतलाय, म्हणजे अबोलीने तुमचा अगदी पार भाजीपालाच करून टाकलाय, काय तो रुबाब, काय ती शान होती, आणि आता आता ह्या अशा भिकाऱ्यासारख्या इकडे राहताय. आणि ही मनवा, मनवा पण इथेच. आई खरं तर खरं सांगू का, तर आपल्या घराला ना एक नाव दिलं पाहिजे, आश्रमशाळा. येओ जाओ घर तुम्हारा, कोणीही या कोणीही राहा, आश्रितासारखं इकडे पडून राहा. आधी मनवा आली, मग ही आता भावना, असं म्हणत नीता सांगते, बरं ते सगळं जाऊ दे, मी तुमच्या सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेत, असं म्हणत नीताने आता अंकुशसाठी बँड बाजासाठी एक बेंजो आणलेला असतो, तो बेंजो ती अंकुशच्या हातात देते. त्यानंतर ती आता इकडे बोलवते राघूला. राघूला म्हणते, राघू हे घे, ही फ्लूट आहे, बासरी बासरी तुझ्यासाठी नाही बरं का, ही क्रिशला बासरी द्यायची. त्यानंतर झांज घेऊन ती आता इकडे भावनाच्या हातात देते. भावना मॅडम तुम्हाला वाजवता चांगलंच येतं नाही का, मग ती झांज असो नाही तर अजून काय असो, ही वाजवायची तुम्ही. त्यानंतर ती आता एक छोटीशी डफली खेळण्यातली देते आणि ती मनवाला म्हणते, मनवा ही डफली तुला, तू लहान आहेस ना घरामध्ये, असं म्हणत मनवाच्या हातात डफली देते आणि म्हणते, जशी ही घराची धर्मशाळा आहे की नाही तशीच तुमच्या सगळ्यांची बँजो पार्टी होईल. असं म्हणत नीता आता इकडे सगळ्यांना नको ते गिफ्ट दिल्यावर ती रमा चिडते आणि नीता अगं तुला कधी सरळ तोंडाने काही बोलताच येत नाहीये का, अगं इतक्या दिवसांनी आली जरा नीट शांत तरी राहा, असं म्हणत रमा नीताला इशारा देते. त्यावरती नीता म्हणते, कसं आहे या घरामध्ये बेंजो पार्टीच अगदी उत्तम चालेल. मग अंकुश ऐकून ऐकून घेतो आणि एकदाच आवाज वाढवत म्हणतो, नीता झालं, सगळ्यांना सगळं बोलणं झालं असेल तर तोंड बंद कर आणि भावना आई तुमची आणि मनवा तुझी मी माफी मागतो. नीता जे काही बोलली ना ते मनाला लावून घेऊ नका, नीताची मूर्खपणा तिच्याकडेच राहू दे, तुम्ही या सगळ्यामध्ये लक्ष देऊ नका, कारण घर आपलं आहे, या घरामध्ये तुम्ही हक्काने राहा, असं म्हणत अंकुश आता नीताचा विषय खोडून काढत भावना आणि मनवाची माफी मागतो. त्यावरती नीता परत निर्लज्जपणे बोलते, अबोली अगं तू तर वकील बनलीस पण तुझ्या नवऱ्याला पण वकील बनवलंच वाटते, बघ बघ कसा शब्दांचे वार करतोय ते, आणि आई मला खूप भूक लागली, मला काहीतरी खायला दे ना, असं म्हणत ती आता रमाला मला काहीतरी खायला दे असं ओरडून सांगत असते. अबोली म्हणते, आई तुम्ही राहू द्या, मी काहीतरी करते. यावरती नीता म्हणते, ठीक आहे तुझ्या हातचं सुद्धा खाईन मी, असं काही नाही. तोपर्यंत इकडे श्रेयस आपल्या घरी आलेला असतो. श्रेयस घरी आलेला असतो आणि त्याला सारखी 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 अबोलीचीच आठवण येत असते. त्याच वेळेला त्याला समोर अबोली दिसते. अबोली म्हणते, सर जेवून घेताय ना, म्हणजे तुमच्या आवडीची भेंडीची भाजी आणली. श्रेयस म्हणतो, हो हो मला भेंडी खूप आवडते. मग अबोली भेंडी वाढते, श्रेयस भेंडी खातो. त्यावरती श्रेयस म्हणतो, असं आत्ता काहीतरी मी खाल्लंय ना तर मला वाटते पोटात खूप काहीतरी छान गेलंय. अबोली म्हणते, तुम्हाला इतकी भेंडी आवडतात तर मी अजून वाढू का सर, वाढू का, असं म्हणत अबोली वाढू का वाढू का विचारत असते, पण ॲक्च्युली समोर अबोली नसते, समोर त्याची मेड असते आणि ती म्हणत असते, सर काय झालं, आज इतकी का भेंडी आवडली? मग श्रेयस भानावरती येतो आणि म्हणतो, काही नाही काही नाही, तुम्ही तुमचं काम करायला जा. जेवण झाल्यावर ती श्रेयसच्या समोर पुन्हा अबोली येते. अबोली म्हणते, सर तुम्हाला मुखवास पाहिजे ना, माउथ फ्रेशनर घ्या की, असं म्हणत अबोली त्याला माउथ फ्रेशनर देत असते, पण ॲक्च्युली अबोली समोर नसते, अबोलीचा भासच त्याला होत असतो. श्रेयस स्वतःहून ते माउथ फ्रेशनर घेतो आणि विचार करतो, या मुलीने तर वेड लावलंय, मला सगळीकडे जळीस्थळी ही अबोलीच का दिसतेय, नाही नाही याचं काहीतरी करायलाच पाहिजे बाबा, असा विचार करत श्रेयस आता आपल्या आईच्या फोटोच्या इकडे येतो. तोपर्यंत इकडे अबोली किचनमध्ये काम करत असते, ती काहीतरी चिरत असते.
कांदा चिरत असताना मुद्दाम नीता तिकडे येते, अबोलीला धक्का देते. धक्का दिल्यावरती नीताच्या धक्क्यामुळे चाकू सटकतो आणि अबोलीच्या उजव्या हाताच्या अंगठ्याला लागतं. मग अबोली ओरडते, तितक्यात अंकुश येतो, अबोली अगं तुला लक्ष देऊन काम करता येत नाही का? पण अबोली नीताचं नाव काही सांगत नाही आणि म्हणते सर फार काही नाही झालं, थोडंसं हाताला कट झालंय. मग अंकुश तिला सोफ्यावरती बसवतो आणि हे बघ काही भाजी करायची गरज नाहीये, ये इकडे मी ऑइंटमेंट लावून देतो असं म्हणतो. अबोलीच्या हाताला ऑइंटमेंट लावल्यावरती अबोली म्हणते सर ऐका ना, अहो जेवण करायला पाहिजे, सगळ्यांना भूक लागतील, आईंना मी बाहेर पाठवले, देवळात गेल्यात त्या, मग जेवण कोण करणार? अंकुश म्हणतो नीता आहे ना, नीता करेल जेवण. आता नीताची गडबडते. नीता म्हणते नाही नाही हं, मला काही जेवण बिवण येत नाही, इतके मी महिने दुबईला राहून माझी जेवणाची पार सवय गेले, तिकडे नोकर चाकर असायचे ना, आणि मला बॅग पण अनपॅक करायचे आहेत, मला काही जमणार नाही, मी जाते असं म्हणत नीता तिकडून पळ काढते. अबोली म्हणते सर ऐका, तुम्ही बँडेज केलंत ना, आता मी पटकन कांदा चिरते आणि पटकन जेवण करून घेते असं म्हणत अबोली आता जेवण करण्यासाठी किचनमध्ये येते. नीता तोपर्यंत पळ काढत असते. निघता निघता नीता एक वाक्य बोलते, अबोली अगं तू याआधी व्हेजिटेबल कटर विकायचीस ना, मग ते कटर आणायचं ना कांदा टोमॅटो चिरायला, म्हणजे हात नसता कापला. अंकुश म्हणतो नीता तू जा, तुझी बॅग अनपॅक कर. मग अबोली इकडे कांदा चिरायला येते. कांदा चिरायला आल्यावरती अबोली हातामध्ये सुरी घेते आणि पुन्हा उजव्या हाताने ज्या वेळेला ती कांदा चिरायला लागते तेव्हा तिच्या एक गोष्ट लक्षात येते की याआधी मी जेव्हा कांदा चिरत होते तेव्हा माझ्या हातामध्ये किती जोर होता आणि आत्ता फक्त अंगठ्याला लागले, पण अंगठ्याला लागल्यामुळे मला कांदा चिरता येत नाहीये. आणि तिला लगेचच सुमीने सांगितलेलं आठवतं की ज्या दिवशी पर परसू गेला होता भूषण शेठच्या इथे, तेव्हा भूषण शेठचा खून झाला तेव्हा परशूच्या हाताला उजव्या हाताच्या अंगठ्याला बँडेज केलेलं होतं, फ्रॅक्चर होता. मग जर माझा थोडासा अंगठा कापलाय, थोडासा अंगठा कापल्यावरती मला कांदा टोमॅटो कापायला त्रास होतोय, तर परशूच्या उजव्या हाताच्या अंगठ्याला फ्रॅक्चर होतं, त्या फ्रॅक्चरमध्ये परशू खून करूच शकत नाही, इतका त्याच्या हातामध्ये जोरच असणार नाही. आणि अबोलीला लगेचच तिच्या केसचा एक खूप मोठा क्लू मिळतो. अंकुश म्हणतो अबोली काय झालं, परत केसचा विचार करतेस का? अबोली म्हणते नाही सर, मला न आत्ता एक मोठी गोष्ट आठवली आणि त्यासाठी मला काहीतरी स्टडी करायला पाहिजे. मग अबोलीचा फोन वाजतो. फोन घेतल्यावरती तिला आता परशूच्या आईचा फोन आलेला असतो. परशूची आई म्हणते अबोली अगं तू लवकर इकडे ये, सुमी पडली. सुमी पडली म्हटल्यावर ती अबोली म्हणते अशी कशी पडली सुमी? आणि अबोलीला धक्का बसतो. मग अबोली अंकुशला सांगते सर अहो सुमी पडली. अंकुश म्हणतो तू काळजी करू नकोस, आपण जाऊया, काय लागले बघूया. अबोली म्हणते सर उद्या कोर्टात हिअरिंग आहे, जज साहेबांनी सुमीला बोलवले, परशूच्या केसची हिअरिंग आहे, सुमी सगळ्यात मोठी विटनेस आहे. अंकुश म्हणतो काळजी करू नकोस चल. मग अंकुश अबोली सुमीला भेटायला येतात. सुमीला अबोली म्हणते सुमी अगं अशी कशी पडलीस तू? सुमी म्हणते अहो पोराला घेऊन चालले होते, पण ना तिथे तेल पडलं होतं, माझा पाय घसरला. अबोली म्हणते पाय घसरला की तुला कोणी ढकललं, असं म्हणत ती आजीकडे बघते. आता आजी सुमीला इशारा करते, तोंड दाट ओठ खात माझं नाव घेऊ नको असं समजून सांगत असते. पण अबोलीला संशय येतोच. सुमीला आजीनेच पाडलेलं असतं, पण का याचं उत्तर सापडत नसतं. इकडे आता ज्या वेळेला श्रेयस पुन्हा कोर्टाच्या हिअरिंगसाठी निघतो तो आपल्या आईच्या समोर येतो आणि आज अबोलीला मी प्रपोज करणार आई असं सांगतो. आणि तो इकडे आता कोर्टात आल्यावर ती अबोली मॅडम असं म्हणत तिला एक गुलाबाचं फूल देतो, येल्लो कलरचं. अबोली ते फूल घेते आणि श्रेयस म्हणतो मी काही मागितलं तर द्याल का? अबोली म्हणते बोला ना. यावरती श्रेयस म्हणतो तुमचा हात. आता अबोली खूप चिडते. श्रेयसला माहित नसतं अबोलीचं लग्न झालंय आणि अबोलीला माहित नसतं श्रेयस आपल्या प्रेमात पडलाय. आता मालिका गुंतागुंतीची होत आहे. ही केस कोणत्या वळणावरती जाणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.